नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
मावळ तालुक्यातील महिलांची भव्य देवी दर्शन यात्रा उत्साहात संपन्न. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त आमदार सुनील आण्णा शेळके फाउंडेशन व संग्रामभाऊ जगताप मित्र परिवार यांच्या वतीने आयोजित देवी दर्शन यात्रा सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी भक्तिमय वातावरणात आणि प्रचंड उत्साहात संपन्न झाली. या यात्रेत सुमारे सत्तर ते ऐंशी महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. मावळ तालुक्यातील वाघजाई देवी मंदिर, कार्ला मंदिर, कडजाई माता मंदिर यांसारख्या विविध मंदिरांना भेट देऊन सर्वांनी देवींचे दर्शन घेतले. दर्शन घेताना महिलांमध्ये प्रचंड उत्साह व आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. या यात्रेने महिलांना एक वेगळी आध्यात्मिक अनुभूती मिळाली. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी स्वाती हांडे, वैशाली लालगुडे, वंदना धुमाळ, नर्मदा बोंबले, प्रणाली घोटकुले यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच लक्ष्मण हेंद्रे, संग्राम मखामले, विनय दाभाडे, अमित शेलार, संकेत बनसोडे, सुधाकर म्हसके, तन्मय रणभरे, संकेत धुमाळ, प्रणव जगताप यांच्या सहकार्यातून ही देवी दर्शन यात्रा यशस्वीरित्या पार पडली. भक्तिमय वातावरणात झालेल्या या यात्रेमुळे महिला भगिनींमध्ये श्रद्धा, समाधान व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
नमस्ते, मी संग्राम कृष्ण जगताप, राहणार नाना भालेराव कॉलनी. आम्ही सुनील आण्णा शेळके फाउंडेशन व अ, संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीने सर्व महिलांसाठी अ, आज अ, शारदीय नवरात्र उत्सवाच्या अ, निमित्ताने अ, पाच देवीचं दर्शन करण्याचा अ, विचार केला होता आणि त्या पद्धतीने आम्ही ही सहल काढण्यात आलेली आहे की सर्वप्रथम आम्ही अ, इंदोरीचे कडजाईचं दर्शन करणार आहे, त्यानंतर अ, कारल्याला एकविरा आईचं करणार आहे, त्यानंतर अ, वाघजाईचं करणार खंडाळ्याच्या, त्यानंतर अंबरजाईचं दर्शन करणार आणि त्यानंतर स्वयंभू कालीमाताचं तिथं अ, माताजी वसती दुर्गा माता तिथं पूर्ण उत्सव असतो, त्या तिथलं दर्शन करून मग समारोप करणार आहोत. अशा पद्धतीने सर्व महिलांना घेऊन आम्ही, काही महिला काल पावसाचं वातावरण बघून काही कॅन्सल झाल्या, तरीही आज उत्कृष्ट भरपूर अ, पद्धतीने भरपूर महिला आलेल्या आहेत आणि भरपूर सगळेजण आम्ही काही फोर व्हीलर्स घेऊन आणि काही अ, हे बस घेऊन आम्ही सर्व दर्शन करून येणार आहे आणि सगळ्यांचे व्यवस्थित दर्शन व्हावं अशी अ, देवीच्या चरणी प्रार्थना करतो.
आमच्या प्रतीकनगर कॉलनीमध्ये भोंडला झाला तेव्हा ताई खूप गोड गोड म्हणजे खूप गोड छान बोलल्या आमच्याशी आणि ते नेहमीच चांगलं बोलतात. त्याच्यामुळे आम्ही वयस्कर लोक आहो, पण तरी सुद्धा आम्हाला वाटलं नाही आहे आपण जाऊया, चांगलं आहे, तसं काही हे नाही आणि छान वाटलं आम्हाला. आणि आम्ही कधीच बाहेर पडलेलो नाहीये, तरी पण माझ्या बरोबर दोघी आल्या, आणि सगळं खूप व्यवस्थित आहे. आल्याबरोबर चहा मिळाला. आल्याबरोबर आम्हाला, आम्ही खूप लवकर आलो होतो सव्वा सहाला, पण आम्हाला बसायला हे केलं त्यांनी, बाकीची सुद्धा चौकशी केली आणि नंतर न चहा वगैरे देऊन फराळाच्या सुद्धा पिशव्या बरोबर दिल्या प्रसादाच्या आणि गाडीत पण आम्हाला चांगली जागा मिळाली. व्यवस्थित झालं सगळं. ताई खूप गोड आहे, दादा पण खूप गोड आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.